महाराष्ट्राचे अन्न नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री धनंजय मुंडे यांनी अखेर आपल्या पदाचा राजीनामा दिलेला आहे. हा राजीनामा त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सुपूर्द केलेला आहे आणि देवेंद्र फडणवीस यांनी पुढच्या कारवाईसाठी राज्यपालांकडे सुद्धा हा राजीनामा दिलेला आहे. एकंदरीतच धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यानंतर आपण जर विश्लेषण केलं तर खूपशा मुद्द्यांकडे बघणं आपल्याला महत्त्वाचं ठरणार आहे. सर्वात पहिलं म्हणजे राजकीय दृष्ट्या नैतिक जबाबदारी ही धनंजय मुंडे यांची होती आणि त्यांच्या पक्षाची होती की हा राजीनामा त्यांनी त्वरित द्यायला हवा होता, कारण की धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराड यांच्यावर बीड जिल्ह्यातील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचा आरोप होता आणि त्यामुळे राजकीय दृष्ट्या हा लवकरात लवकर निर्णय पक्षाकडून येणं महत्त्वाचं होतं आणि अखेर हा निर्णय झालेला आहे आणि त्यांचा राजीनामा हा स्वीकारला गेलेला आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या राजीनाम्यानंतर धनंजय मुंडे यांच्या राजकीय कारकिर्दीवर आता कुठेतरी प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. अजून एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मुंडे यांच्या सहयोगीवर हत्या प्रकरणाचा आरोप असणे आणि सीआयडीच्या अहवालात त्यांचा थेट सहभाग उघड झाल्याने महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा गुन्हेगारी आणि सत्ताधाऱ्यांमधील संबंधांचा मुद्दा ऐरणीवर आला आहे आणि हा विषय आगामी निवडणुकीत महत्त्वाचा ठरणार आहे हे मात्र निश्चित आहे. पण आपण बघायला गेलं तर ज्या पद्धतीने संतोष देशमुख यांच्यावर झालेले हल्ला, त्यांची निर्घृण हत्या याचे जेव्हा फोटो समोर आले लोकांच्या, त्यानंतर लोकांमध्ये बरीच चर्चा सुरू होती की अशा प्रकारे निर्घृण हत्या या ठिकाणी करण्यात आलेली आहे. त्यामुळे आता हा राजीनामा म्हणजे एक प्रकारे न्याय मिळाला आहे संतोष देशमुख यांना असं लोकांकडनं बोललं जात आहे. पण महत्त्वाचं म्हणजे कायदेशीर कारवाई आणि सत्य समोर येण्यासाठी आपल्याला अजून बराच काळ जाणार आहे, आपल्याला त्याची वाट बघावी लागणार आहे. पण एकंदरीतच आता मुद्दा हाच आहे की धनंजय मुंडे यांचा राजीनामा हा योग्यच आहे, राजकीय दृष्ट्या नैतिकदृष्ट्या हा योग्य आहे, पण त्याचबरोबर कुठेतरी दबाव आहे का भाजप सरकार आपली प्रतिमा कुठेतरी सांभाळण्यासाठी आणि निष्पक्ष कारवाई होण्यासाठी या सगळ्याचा विचार करतंय का आणि एकंदरीतच पुढील येणाऱ्या निवडणुकीवर याचा परिणाम होणार आहे का आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे धनंजय मुंडे यांच्यावर राज यांची जी राजकीय कारकीर्द आहे ती आता कुठेतरी थांबणार आहे का, हे सगळं बघणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सिद्धेश शिगवणसह स्वाती घोसाळकर, BITTAMBATAMI, मुंबई.